नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण संध्याकाळच्या जेवणासाठी झटपट होणारं मस्त झणझणीत आणि खमंग पिठलं, ज्वारीची भाकरी आणि चटकदार ठेचा करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर 4 लोकांसाठी हे पिठलं आपण करणार आहोत. त्यासाठी इथे मी 1 वाटी डाळीचं पीठ म्हणजे बेसन पीठ घेतलं आहे. 1 वाटी डाळीच्या पिठाचं जे पिठलं तयार होणार आहे ते 4 व्यक्तीसाठी पुरेसं आहे. तर आता याच्यामध्ये 1 ते 1.5 वाटी पाणी घालून हे मिक्स करायचं आहे. बघा, या मिश्रणामध्ये अजिबातही गुठळ्या व्हायला नको. तर बघा, अशा पद्धतीने हे बेसन इथे मी मिक्स करून घेतलं आहे. तर पिठलं करण्यासाठी कढईमध्ये 2 पळी तेल गरम करून घेतलं. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे. जिरे आणि मोहरी व्यवस्थित तडतडली की 2 ते 3 बारीक कापलेल्या हिरव्या मिरच्या, 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या इथे मी बारीक कापल्या आहेत. त्याच्यानंतर एक कांदा, मध्यम आकाराचा एक कांदा बारीक कापून घेतला आहे. आता हे सगळं साहित्य व्यवस्थित लालसर रंगाचं होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर बघा, आपला कांदा मस्त असा परतून झालेला आहे. तर आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत एक टोमॅटो. एक मध्यम आकाराचा टोमॅटो मी बारीक कापून याच्यामध्ये घातला आहे. हा टोमॅटोसुद्धा छान मऊसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो घातल्यामुळे पिठल्याला मस्त अशी आंबटसर चव येते. तर बघा, टोमॅटोसुद्धा छान मऊसर असा झालेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट घालून घेऊया. 4 व्यक्तीसाठी हे पिठलं आपण करणार आहोत आणि मस्त झणझणीत असं हे पिठलं करायचं आहे. त्यासाठी मी 1 चमचा लाल तिखट याच्यामध्ये घातला आहे आणि थोडीशी कोथिंबीर. तर आता याच्यामध्ये हळद, लाल तिखट आणि कोथिंबीर घातल्यानंतर हे सगळं पुन्हा एकदा मिक्स करून व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर सगळा मसाला व्यवस्थित परतून झाला. आता याच्यामध्ये पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेलं बेसन घालायचं आहे. याच्यामध्ये आपण सुरुवातीला 1.5 वाटी पाणी घातलं आणि त्याच्यानंतर पुन्हा 2 ते 2.5 वाट्या पाणी घालायचं आहे. जेवढं बेसन पीठ घेतलं असेल त्याच्या 4 पट पाणी आपल्याला पिठलं करण्यासाठी लागणार आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि मीडियम गॅसवरती अशा पद्धतीने ढवळत ढवळत छान घट्टसर होईपर्यंत हे पिठलं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. बघा, पिठलं सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर याच्यामध्ये गुठळ्या होतात. आणि व्यवस्थित असं पिठलं करण्यासाठी बेसन पिठाच्या 4 पट इतकं पाणी घालायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने ढवळत ढवळत हे आपलं पिठलं इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि आपलं पिठलं जे आहे ते मस्त घट्टसर असं झालेलं आहे. तर आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि 6 ते 7 मिनिटे मस्त दणदणीत अशी वाफ या पिठल्याला आपण काढून घेणार आहोत. तर मीडियम गॅसवर एक 6 ते 7 मिनिटे हे पिठलं इथे मी शिजवून घेतलं आहे. मस्त दणदणीत अशी वाफ आपल्या पिठल्याला आलेली आहे आणि पिठलं व्यवस्थित असं शिजलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता.
अशा पद्धतीचं पिठलं आपल्याला करायचं आहे. खूप जास्त घट्ट करू नका, नाहीतर थंड झाल्यावर ते आणखी जास्त घट्ट होते आणि खायला व्यवस्थित लागत नाही. अशा पद्धतीचं पिठलं शिजलं की गॅस बंद करायचा आहे आणि याच्यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊया. तर बघा इथे तयार आहे आपलं मस्त झटपट होणारं झणझणीत आणि खमंग असं पिठलं. तर पिठलं तयार झाल्यानंतर आता आपण करणार आहोत ज्वारीची भाकरी. त्यासाठी इथे ज्वारीचं सरसरीत असं पीठ घेतलं आहे. पीठ खूप जास्त बारीक घेऊ नका, नाहीतर त्याची भाकर जी आहे ती खाताना खूप चिकट लागते. ज्वारीच्या पिठाला चिकटपणा नसतो, म्हणून ज्वारीचं पीठ भिजवताना त्यामध्ये गरम उकळीचं पाणी घालायचं आहे. उकळीचं पाणी घातल्यामुळे या पिठाला व्यवस्थित असा चिकटपणा येतो. आता पाणी घातल्यानंतर हे उलथाण्याने मिक्स करून घ्यायचं आहे, कारण पाणी खूप गरम आहे. तर सुरुवातीला हे सगळं उलथाण्याने व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि नंतर हाताने मस्त मळून मळून याचा गोळा आपल्याला करायचा आहे. तर बघा गरम पाणी आपण थोडंसंच याच्यामध्ये घातलं आहे, थोडंसंच पाणी घालायचं आहे, एकदम भरपूर पाणी घालू नका, नाहीतर आपलं पीठ पातळ होईल आणि त्याची भाकरी व्यवस्थित होणार नाही. तर दुसरं साधं पाणी जवळ घ्यायचं आहे आणि आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी टाकून याचा मऊसर असा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. ज्वारीची भाकरी करताना जे ज्वारीचं पीठ आहे ते अगदी व्यवस्थित आणि चांगलं मळून घ्यायचं आहे, कारण पीठ जर चांगलं मळलं गेलं तर भाकरी व्यवस्थित येते, काठाने अजिबातही चिरत नाही. तर पीठ व्यवस्थित मळून मळून घेतल्यानंतर याचा आपल्याला अशा पद्धतीने गोळा करायचा आहे. अशा पद्धतीचा गोळा केल्यानंतर आपल्याला जेवढी भाकरी करायची आहे तेवढं पीठ घ्यायचं आहे आणि जास्तीचं पीठ काढून टाकायचं आहे. त्याच्यानंतर दोन्ही हाताला पाणी लावून अशा पद्धतीने आपल्याला या पिठाचा गोल करून घ्यायचा आहे. बघा व्हिडिओमध्ये दिसत आहे त्या पद्धतीने. आणि आता अशा पद्धतीचा गोल तयार झाला की भाकरी थापण्यासाठी पोळपाटावरती थोडंसं ज्वारीचं कोरडं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि आता त्याच्यावरती ह्या भाकरीचा पिठाचा जो गोल आपण तयार केला आहे तो ठेवायचा आहे आणि तळव्याने, हाताच्या तळव्याने आपल्याला ही भाकरी थापून घ्यायची आहे, बोटाने नाही. तर तळव्याने कडेकडेने ही भाकरी आपल्याला थापायची आहे, मधामध्ये थापू नका. मधामध्ये जर थापली तर भाकरी मधामध्ये पातळ होईल आणि त्याचे जे काठ आहे ते जाड होतील. त्यामुळे कडेकडेने ही भाकरी थापत आपल्याला मोठी करायची आहे आणि गोल गरगरीत अशी करून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता व्हिडिओमध्ये दिसत आहे त्या पद्धतीने भाकरी करून घ्या. भाकरी तयार झाल्यानंतर अशा पद्धतीने ती पोळपाटाची उचलायची आहे आणि तव्यावरती अलगद अशी ठेवायची आहे. भाकरी करण्यासाठी शक्यतो लोखंडी तवाच वापरायचा आहे, कारण लोखंडी तव्यावरती भाकरी अतिशय खमंग अशी शेकल्या जाते आणि चवीला सुद्धा छान लागते. भाकरीला ज्या बाजूने पीठ आहे ती पिठाची बाजू वरती येईल अशा पद्धतीने भाकरी टाकायची आहे आणि नंतर त्याच्यावरती दुसरं पाणी टाकून ते जे पीठ आहे ते व्यवस्थित अशा पद्धतीने पुसून घ्यायचं आहे किंवा ओलसर करून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवर 1 ते 1.5 मिनिट ही भाकरी शेकून घ्यायची आहे. वरचं पाणी थोडंसं सुकत आलं की नंतर ही भाकरी आपण पलटून घेणार आहोत.
बघा, उलथाण्याने अशा पद्धतीने भाकरी पलटून घ्यायची आहे आणि खालच्या बाजूने सुद्धा साधारण 1 ते 1.5 मिनिट ही भाकरी आपण शेकून घेणार आहोत. भाकरी शेकताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवा. तर बघा, साधारण 1 ते 1.5 मिनिट शेकल्यानंतर आपली भाकरी अशा पद्धतीची झालेली आहे. तर आता ही भाकरी आपण शेकून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवरचा तवा उचलून घ्यायचा आहे आणि डायरेक्टली गॅसच्या फ्लेमवरती भाकरी आपल्याला शेकून घ्यायची आहे. अशा पद्धतीने फिरवत फिरवत ही भाकरी शेकून घ्या, नाहीतर एकाच ठिकाणी जर ठेवली तर आपली भाकरी जी आहे ती करपून जाईल. तर खालच्या बाजूने सगळ्या बाजूने शेकल्या जाईल अशा पद्धतीने फिरवत फिरवत ही भाकरी शेकून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर चूल असेल तर चुलीमध्ये जो विस्तव असतो त्याच्यावरती तर ही भाकरी अगदी मस्त शेकली जाते. खालच्या बाजूने व्यवस्थित शेकली की भाकरी पलटी करायची आहे आणि गॅसची फ्लेम मोठी करायची आहे, म्हणजे आपल्या भाकरीला मस्त असा पापुद्रा येतो आणि भाकरीसुद्धा मस्त फुग्यासारखी टम्म अशी फुगते. तर तुम्ही इथे बघू शकता भाकरीला मस्त असा पापुद्रा आला आहे. दोन्ही बाजूने भाकरी शेकल्यानंतर भाकरी काढून घ्यायची आहे. आता ठेच्यासाठी इथे मी एक मुठभर हिरवी मिरची स्वच्छ धुवून घेतली आहे आणि आता या लोखंडी तव्यावरती मिरची आपण भाजून घेणार आहोत. मिरची भाजण्यासाठी याच्यावरती थोडंसं तेल टाका आणि मस्त डाग पडेपर्यंत ह्या मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. मस्त डाग पडेपर्यंत ह्या मिरच्या भाजून घेतल्या की मिरचीचा जो ठेचा आहे तो छान चवदार लागतो आणि तिखटसुद्धा लागत नाही. तर बघा, मिरच्या मस्त अशा भाजून झाल्या आहेत, ह्या काढून घेऊया. आता या खलबत्त्यामध्ये ह्या भाजलेल्या मिरच्या टाकायच्या आहेत. 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरे आणि 1 चमचाभर मीठ. मीठ थोडंसं जास्तच घालायचं आहे, म्हणजे चटणी जी ठेचा जो आहे तो तिखट लागणार नाही. थोडीशी कोथिंबीर आणि अर्ध्या लिंबाचा रस. लिंबाचा रस घातल्यामुळे ठेच्याचा तिखटपणा कमी होतो आणि मस्त चटकदार असा ठेचा होतो. तर आता ओबडधोबड हा ठेचा खलबत्त्यामध्ये ठेचून घेऊया. तर बघा, अशा पद्धतीचा जाडसर असा हा ठेचा या खलबत्त्यामध्ये मी ठेचून घेतला आहे. ठेचा खूप जास्त बारीक नाही करायचा. तर इथे तयार आहे आपली मस्त ज्वारीची भाकरी, झणझणीत आणि खमंग असं पिठलं, चटकदार ठेचा आणि सोबत तोंडी लावण्यासाठी कांदा. वाह, क्या बात है. खूपच मस्त रात्रीच्या जेवणासाठी मस्त भन्नाट असा हा बेत आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीची व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा.